रोज भाजी काय बनवायची हा गृहिणींना पडणारा खूप मोठा प्रश्न आहे. तर आज मी मिरचीपासून तोंडाला चव आणणारा खमंग पदार्थ बनवून दाखवणार आहे. हा पदार्थ तुम्ही एकदा बनवून ठेवला ना तर आठ ते दहा दिवस आरामात खाऊ शकता. शिवाय ही रेसिपी इतकी टेस्टी आहे, तोंडाला चव आणणारी आहे, तर तुम्ही एकदा पाहिली ना तर तुम्ही बनवल्याशिवाय राहणारच नाही. शंभर टक्के ही माझी गॅरंटी आहे. तर पूर्ण रेसिपी पहा मंडळी, आणि रेसिपी जर तुम्हाला जराही आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या आहेत शंभर ग्रॅम. या कमी तिखटाच्या पोपटी मिरच्या येतात ना, त्या मिरच्या आहेत. तुम्ही जास्त तिखटाच्या मिरच्या घेतल्या तरी सुद्धा चालतील. आता मिरच्या आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पुढचे देठ कापायचे आणि या प्रकारे हे असे तुकडे करून घ्यायचे. तर मीडियम आकारामध्ये हे बघा मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने बाकी सगळ्या मिरच्यांचे सुद्धा मी तुकडे करून घेतलेले आहेत. हे पहा, मिरच्या आधीच धुवून घ्यायच्या, कापून घेतल्यानंतर मिरच्या धुवायच्या नाहीत. तर आपल्या मिरच्या कापून झालेल्या आहेत. आता हा पदार्थ बनवण्यासाठी इथे गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मस्त खमंग खरपूस आणि याला चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि हे शेंगदाणे चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता याचा रंग हळूहळू बदलायला आलेला आहे. शेंगदाणे छान भाजून झालेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच तव्यावर आपण ज्या मिरच्या चिरून ठेवल्या होत्या ना, त्या मिरच्या घालायच्या आहेत आणि मिरच्या सुद्धा याला चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. इथे आपण अजिबात आतापर्यंत तेलाचा वापर केलेला नाही. आपल्याला सगळे जिन्नस सुरुवातीला हे कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवर याला चांगले डाग पडेपर्यंत आणि याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्हाला या मिरच्या तिखट घ्यायच्या असतील तर इथे तुम्ही तिखट मिरच्याचा सुद्धा वापर करू शकता. आता ऐंशी टक्के आपली मिरच्या भाजून झालेल्या आहेत. त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या यामध्ये आणि लसणाच्या पाकळ्या सुद्धा चांगल्या सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायच्या. आता दोन्ही साहित्य आपलं भाजून झालंय. पहा, मस्त आपले खरपूस या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या सुद्धा भाजून झाल्यात. आता ज्या प्लेटमध्ये मी शेंगदाणे काढून ठेवले होते त्या प्लेटमध्येच हे पण मिरची आणि लसूण काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. तर सगळं साहित्य मी थंड करून घेतलंय. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं घेताना कोरडंच घ्यायचं, पाणी अजिबात नको यामध्ये. सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. यानंतर एक चमचा जिरं आणि मूठभर कोथिंबीर घालायची. आता झाकण लावून फक्त एकदाच पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करून फिरवून घ्यायचं. आपल्याला याची जाडसर भरड करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता जास्त बारीक याची पेस्ट बनवायची नाही, आपल्याला अशा पद्धतीचा हा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर आपण मिरचीचा ठेचा बनवतोय. तर आपला हा ठेचा आता आपण बनवून घेतलाय. पुन्हा इथे मी गॅसवर तवा गरम केलाय.
दोन चमचे मी बेसन घेतलंय. बेसन सुद्धा कोरडंच भाजून घ्यायचं, तेल अजिबात घालायचं नाही यामध्ये. चांगला याला सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी स्लो ठेवलेली आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हे बेसन चांगला याचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा. तर दोन मिनिटातच हे बेसन चांगलं भाजून होतं. तुम्ही पाहू शकता हळूहळू याचा रंग बदललेला आहे. आता हे बेसन आहे एका साईडला करून घेऊया आणि या तव्यामध्येच आता दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तर मी इथे दोन चमचे तेल घातलंय. यानंतर एक चमचा जिरं घालायचं. आपण thecha करताना मिक्सरमध्ये त्यामध्ये सुद्धा जिरं घातलेलं होतं, पण असं फोडणीमध्ये सुद्धा जिरं घातलं ना आता हा thecha खायला अप्रतिम लागतो. आता जिऱ्याला चांगला खमंग सुगंध यायला लागलाय. थोडीशी हिंग पावडर घालूया. हिंग घातल्यामुळे अपचनाचा त्रास होत नाही. आता पाव चमचा हळद पावडर घालायची आणि एक मोठा चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घातलाय. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर दुसरं काहीही घालायची आपल्याला गरज नाही. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल ना तर तुम्ही घरगुती मसाल्याचा वापर करू शकता, मिरची पावडर, धणे जिरे पावडरची वापर करू शकता. आता आपण thecha जो मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवला होता तो thecha यामध्ये घालायचा आहे. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा हा thecha चांगला लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला मस्त खमंग सुगंध येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. म्हणजे यामधला जो कच्चेपणा एक्स्ट्राचा असेल ना तो सगळा कच्चेपणा निघून जाईल. आता यामध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. हा thecha चांगला भाजून घेतला ना, मस्त तव्यावर परतून घेतला की मस्त दहा ते पंधरा दिवस आरामात टिकतो. फ्रीजमध्ये ठेवला तर, आणि बाहेर ठेवायचा असेल फ्रीजशिवाय तर आठ दिवस तो आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाणी एकदम थोडंसं मी शिंपडलं आहे. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करायचं म्हणजे मसाले सगळे चांगले या ठेच्याला चांगले लागले जातात, सगळे एकजीव होतात. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून हा माझा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. आता thecha चांगला मी मिक्स करून घेतलाय. पुन्हा एकदा हलकंसं चमचाभर पाणी शिंपडायचं आहे, लीड लावायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं हा thecha छान वाफेवर शिजवून घ्यायचा. तर दोन ते तीन मिनिटं thecha मी छान वाफेवर शिजवून घेतलाय. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मस्त आपला हा कोरडा thecha झालेला आहे. पहा, खायला खूप अप्रतिम लागतो. आता हा thecha आपला बनवून तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची, मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित मिक्स कराल तितके मसाले छान या ठेच्याला लागतात.
आता यानंतर मी अर्ध्या लिंबाचा रस पिळलाय, म्हणजे हा ठेचा चांगला मस्त खमंग लागतो आणि तिखट आंबट असा ठेचा हा लागतो. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. हा ठेचा ना पूर्णपणे थंड करा आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. बाहेर ठेवला फ्रीजशिवाय तर आठ ते दहा दिवस टिकतो आणि फ्रीजमध्ये ठेवला तर दहा ते पंधरा दिवस हा आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. तर मस्त आपला बेसन मिरचीचा हा ठेचा तयार झालेला आहे. हा ठेचा चपातीबरोबर किंवा कोणत्याही भाकरीबरोबर खायला अप्रतिम लागतो. भाजी नसेल ना तर फक्त तुम्ही या ठेच्याबरोबर जेवण खाऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा अप्रतिम चवीचा ठेचा मंडळी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही जर या माझ्या पद्धतीने हा ठेचा बेसन मिरचीचा बनवला तर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. खूप कमी साहित्यात आपण हा गावरान पद्धतीने मस्त बेसन मिरचीचा ठेचा बनवलेला आहे. खायला अप्रतिम लागतो, नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बेसन मिरचीचा ठेचा कशा प्रकारे बनवतायत, जर तुमची वेगळी रेसिपी असेल ती सुद्धा माझ्यासोबत शेअर करा, म्हणजे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या पद्धतीने हा मिरचीचा ठेचा बनवू शकेन. तर माझी खात्री आहे तुम्हाला आजची ही ठेच्याची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मंडळी, पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.